अ, शेतकरी मित्रांनो, अ, अगोदर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण पुन्हा एकदा आणखीन मॅजिक गोल्ड प्लस जे बॉक्स आहे त्या बॉक्सचं आणखीन आपण फर्टिगेशन प्रॉपर टमाटर आणि शिमला प्लॉटला करत आहे. कारण का ग्रीन लाईफमधले जे काही हे जे मॅजिक गोल्ड प्लस बॉक्स आहे, हा बॉक्सचा रिझल्ट असे इतर फंगस असतील, काही व्हायरल इन्फेक्शन असेल आणि झाडांमध्ये प्रॉपर इम्युनिटी बिल्ड ठेवण्याचं काम करतं आणि हे जमिनीसाठी सुद्धा खूप उपयुक्त अशी बॉक्स आहे हा. अ, ह्या बॉक्सचा आपण वापर आपण निरंतर जर अ, पिकामध्ये केला तर त्याचा रिझल्ट आपल्याला अशा अनसर्टन टाईममध्ये दिसून पडतो.